आज आपण महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर या संघटनेच्या माध्यमातून आपल्या हक्कासाठी धरणे आंदोलन या ठिकाणी पंचायत समिती परिसरामध्ये घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहता की सर्व परिचालक, परिचालिका या ठिकाणी उपस्थित आहे. वेगवेगळ्या आपल्या मागण्या आहेत, ज्या मागण्यांसाठी, आपल्या हक्कासाठी ते लढत आहे आणि मला वाटते त्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे यासाठी सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संघटनेचे पदाधिकारी असेल, संघटने सदस्य असतील किंवा संघटनेच्या ला सहकार्य करणारे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते असतील, या ठिकाणी उपस्थित आहे. इथे उपस्थित असणारे राऊत जे संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत व परिचालकसुद्धा आहेत, मी यांना या ठिकाणी विचारू इच्छितो की हे जे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे, हे जे धरणे आंदोलन या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे, तर यामध्ये मूळ मागण्या काय आहे आपल्यात?
नमस्कार, मी नितीन राऊत, संगणक परिचारक, ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचा तालुका अध्यक्ष या नात्याने आम्ही ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक गावामध्ये एका ग्रामपंचायतीला संगणक परिचालकमधून एक पद नियुक्त केलं आहे. गेल्या 15 वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतीमध्ये काम करत आहोत. तर आमचा करार या शासनासोबत कंपनीमार्फत आमचा हा शासनासोबत करार असतो. तर कंपनी जे आम्हाला स्टेशनरी आणि आमचं जे मानधन आहे शासनामार्फत आणि कंपनीच्या शासन आणि संगणक परिचालकात मधात कंपनी एक दुवा म्हणून काम करते. तर गेल्या 4 महिन्यापासून सप्टेंबर 2025 पासून कंपनीचा शासनासोबतचा करार जो आहे तो संपलेला आहे. तेव्हापासून आमचं मानधन हे पूर्णपणे रखडलेलं आहे. आता 4 महिने होऊनसुद्धा आमचे कंपनीचा करार रिन्यू झालेला नाही आणि ग्रामपंचायत किंवा प्रशासनामार्फत कुठलाही पाठपुरावा करून आमच्या पगाराबाबत किंवा मानधनाबाबत कुठलीही अजूनपर्यंत कार्यवाही करण्यात आलेली नाही, ज्यामुळे आमचे 5 महिन्याचे पगार रखडलेले आहे. त्याकरिता आम्ही आज दिनांक रोजी पंचायत समिती कार्यालय नरखेड समोर एक दिवस लक्षवेधी धरणे आंदोलन पुकारले आहे.
या आंदोलनाच्या संदर्भाने आपण सर्व या ठिकाणी एकत्र आलात आणि या समस्या सुटाव्यात यासाठी आपण कोणकोणत्या अधिकाऱ्यांना, राजकीय नेत्यांना, मंत्र्यांना आपण निवेदनं दिली आहेत?
आम्ही आमची राज्य संघटना तर पूर्ण मंत्रालय लेवलपर्यंत प्रयत्न करीतच आहे, पण आमच्या तालुका संघटनेमार्फत आम्ही माननीय महसूल मंत्री जे आहे बावनकुळे साहेब यांना पण एक पत्र पाठवलेलं आहे. त्यानंतर आमचे स्थानिक विभागाचे जे आमदार साहेब आहे ठाकूर साहेब यांना पण आम्ही त्यांना स्वतः भेटून पत्र दिले आहे आणि आमचा जो मुद्दा आहे, आमची जे मागणी आहे ते त्यांना मांडलेली आहे. आणि ग्रामपंचायत सरपंच संघ, अखिल भारतीय सरपंच संघटनेचे जे अध्यक्ष आहे त्यांची भेट घेतली आणि सचिव संघटनेचे अध्यक्ष जे आहे त्यांची पण भेट घेतलेली आहे. आम्ही त्यांना पण मुद्दे समजावून सांगितले आमचे.
या ठिकाणी बाकी सुद्धा परिचालक या ठिकाणी आहेत. मला सांगा, जवळपास नरखेड तालुक्यातील किती संगणक परिचालक या धरणे आंदोलनामध्ये सहभागी आहेत?
सर, 58.
म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीचे
प्रत्येक ग्रामपंचायतीचे ऑपरेटर इथे आलेले आहे.
या ठिकाणी आहेत. आणि ही जी परिचालकाची जी नियुक्ती आहे तुमची, ही तात्पुरती स्वरूपाची असते की नियमित स्वरूपाची असते?
सर, आपले सरकार सेवा केंद्र प्रकल्प हा कंपनीमार्फत चालवला जातो सर आणि हे कंपनीमार्फत नियुक्ती दिली जाते सर. दरवर्षी कंपनी चेंज होते सर.
आणि मानधन तत्वावर आपण काम करता?
मानधन तत्वावर सर आम्ही काम.
जवळपास आता सध्या मानधन किती आहे आपलं?
सर, 9900.
9900. मग यामध्ये आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो?
नाही सर.
मानधन वाढावं यासाठी आपण प्रयत्न केले आहेत का?
हो सर.
प्रयत्न केलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत मानधन वाढलेलं नाही.
सर.
या ठिकाणी महिला परिचालकसुद्धा आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई नमस्कार. मला सांगा की आपण परिचालक म्हणून काम करता, 9000 समथिंग यांनी आता मानधन सांगितलं, या थोडूशा मानधनामध्ये आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो काय?
नाही सर, या मानधनामध्ये आमचा उदरनिर्वाह तर होतच नाही आहे, पण आमचा दवाखाना जो असतो तो उसनवाडीवर चालतो आणि किराणा जो असतो तो उधारीवर चालत असतो. उपासमारीची वेळ आली आहे सर.
म्हणजे संपूर्ण कुटुंबाचं जे उदरनिर्वाह आहे तो आपल्या मानधनातून होत असते, हे या ठिकाणची आर्थिक परिस्थिती आपल्याला सांगायची आहे.
खूपच कमी मिळते.
आपण या ठिकाणी पाहत आहोत की महिला परिचालक, पुरुष परिचालक या ठिकाणी आहेत. संपूर्ण तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतील आज संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये जे काही त्या परिसरामध्ये कामकाज चालतात, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असेल, लोकांचे काम असेल, हे सगळं या परिचालकाच्या माध्यमातून होत असते. परंतु आज या परिचालकांवर उपासमारीची पाळी आलेली आहे. ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. शासनाकडे निवेदनं दिली, अर्ज दिलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत या परिचालकांच्या समस्या सुटलेल्या नाहीत. शासनाने याकडे लक्ष द्यावे अशी सर्व परिचालकांनी विनंती केलेली आहे आणि भविष्यात हे आंदोलन यापुढेही मोठं होईल असे यांनी या सर्व परिचालकांनी सांगितलेले आहेत. मी सुनील मोहोळ, अमृत न्यूज चॅनल. धन्यवाद.